शेतीच्या वादातून महिलेस कोयत्याने मारहाण, चौघांविरोधात गुन्हा दाखल. नेवासा तालुक्यातील वंजारवाडी येथे शेतीच्या वादातून एका महिलेस कोयत्याने मारहाण केल्याची गंभीर घटना घडली आहे. ही घटना दिनांक ८ जून रोजी दुपारी १२ वाजण्याच्या सुमारास घडली. फिर्यादी सुनीता अनिल काकडे व ४९, राहणार गोपाळ वस्ती, वंजारवाडी या आपल्या शेतामध्ये मशागत करत असताना आरोपी प्रकाश शामराव काकडे, दीपाली प्रकाश काकडे, निखिल प्रकाश काकडे सर्व रा. गोपाळ वस्ती, वंजारवाडी व राजकौर पटारे, राहणार तरवडी हे त्या ठिकाणी आले. त्यांनी "तुम्ही येथे मशागत करायची नाही" असे म्हणत वाद घालण्यास सुरुवात केली आणि सुनीता काकडे यांना हातातील कोयत्याने मारहाण केली.
भांडण सोडवण्यासाठी राणी खंडागळे या मध्ये आल्यावर त्यांनाही शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. तसेच दोघींनाही जीवेठार मारण्याची धमकी देण्यात आली. याप्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात नव्या भारतीय न्याय संहिता (BNS) अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर 223/2025 अन्वये कलम 118(2), 118(1), 115(2), 351(2), 3, 352, 3, 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.